हॅलो सुनीताताई नमस्कार.
हां, बोला ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
मी हां, श्री स्वामी समर्थ. मी मला अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
हां, मी विरारहून बोलते, नाव नाही सांगू शकत.
हां, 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 बोला.
हां, तर काय झालं माहिती आहे, मी असं म्हणजे अ, मठात गेली होती. तर मा मठात गेली आणि घरी येत होती ना, तर माझे पाय ढोपर दुखतं. तर मी असं एक अ, ढोपर दुखतं ते येत होती.
अच्छा.
तर मी अ, स्टेशनला आली आणि मला चढायला प्रॉब्लेम होत होता.
हं, हं.
तर मी मनात बोलली की लिफ्टनी जाते म्हणून. तर लिफ्ट ना पटकन बंद झाली तिथेच, म्हणजे मी चढायच्या अगोदरच बंद झाली.
हां.
आणि मी म्हटलं बापरे, मी आता कशी जाऊ, माझा पाय तर दुखतोय.
अरे बापरे! हां.
म्हणून जिन्यावरून चढायला लागली.
हां.
तर मॅडम काय झालं माहितीये, मी सरळ चालायला लागली का पहिली कसं मी पाय पकडून धरत चालत होती आणि तेव्हा मला अचानक पटकन कसं पाय माझं सरळ चांगला आला.
हां.
तर मला वाटलं की हा जिना लहान आहे म्हणून असं होतंय की काय मला.
हां, हां, हां.
तर नाही, मी मला एकदम वेगळंच वाटलं. माझं ढोपर एकदम अचानक बंद झालं दुखायचं आणि आता मी व्यवस्थित चालते.
अय्या! <chuckles> अरे वाह! <chuckles>
अचानक मॅडम, मी फर्स्ट टाइम मी हा अनुभव अनु- हे करते.
<chuckles>
आणि प्लस काय दुसऱ्या दोन दिवसा म्हणजे किती चौदा नऊ तारखेला मी रोडनी जात होती.
हं, हं, हं.
गुरुवार होता, दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता. तर गाईला नैवेद्य द्यायला चालली होती.
हां, हां.
माझा गुरुवार मी गट मानते ना.
हां, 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 हां.
तर अ, जात होती मी, तुमचंच नामस्मरण म्हणजे स- आधी मी प्रार्थ हे घेत होती, बोलली स्वामींचं मंत्र बोलत होती, अ, आपला हे बोलत होती, प्रा- सगळं बोलत बोलत चाललेली आणि मी तुमचा विचार करत होती.
हं. हं, हं. हां, हं. अरे बापरे!
म्हणजे मॅडम काय बोलतील, मी कसा अनुभव शेअर करू, मला माहिती नाहीये, मला खूप मॅडम संकट आहे माझ्यावर, खूप दुःख आहे माझ्याजवळ, मी तुम्हाला एक दिवस शेअर करीन, सगळं सांगेन तुम्हाला फोन करून.
हां. हो ताई, नक्की सांगा.
तर हा एक दिवस माझा फोन उचला मॅडम तुम्ही, मी मला सगळं सांगायचं आहे तुम्हाला.
हो, मला मेसेज करून ठेवा ताई.
हां, हां. तर ना मी रस्त्याने चालली होती आणि मंत्र मी हे बोलत होती, आपलं तारक मंत्र बोलत बोलत चालली, नंतर आपलं जप करत चालली चालली आणि मी मनात बोलते मॅडम फोन उचलतील का, एक दोन वेळा फोन केला उचलली नाही, काय करू, असं बोलत बोलत चालले.
हं, हां. हं. <unintelligible>
तर माझ्या पायाखाली ना साप.
अय्या!
आता हे चौदा नऊ तारखेला मॅडम, ह्या नऊ तारखेला आणि साप आला.
बापरे! हां, हां, हां.
हा, आणि मला माहितीच नाही, मी स्कार्फ बांधला होता, उन्हातून जात होती, मी स्कार्फ बांधलेला आणि माझं सद्गुरू आपल्या स्वामींचंच सारखं चाललेलं, नामस्मरण चाललेलं, असं प्रार्थना वगैरे हे वगैरे बोलत चाललेली, तुमचा विचार करत होती मी, तुमच्या जवळ मी बोलत होती, तुमच्या जवळ बोलत होती मी, म्हणजे मना आपलं म्हणते अंतर्मन बोलत असतं कसं, तसं मी बोलत होती, तुमच्या जवळ बोलत होती, काय बोलती असं करते.
हां, हां. हां, हां, हां. अय्या! <chuckles> हां. बोलत असता. बरोबर, बरोबर. हां.
आणि माझ्या पायाखाली साप कुठून आला की मध्ये उभा होता मेन रोडला.
बापरे! ताई.
आणि माझ्या पायाखाली मला वाटलं का माहितीये मॅडम की अ, जे रस्सी वगैरे पायाला अडकली असेल म्हणून मी खाली बघते, तो सरसर सरसर जायला लागला.
हं. हां, हां.
मी एवढी घाबरली ना, म्हणजे मी त्या बाजूला लोक होती ना त्यांना सांगत होती, ओ मारा ना त्याला, माझा पाय पडलाय, ओ मारा ना त्याला, माझा पाय पडलाय, मग संध्याकाळी तो घरी येईल.
बापरे! हां.
असं माझ्या असं बोलतात ना पाय पडल्यावर घरी येतो म्हणून पहिल्यातलं.
आई गं! नाही हो ताई, नाही येत तसं काही नाही.
तर मी घाबरली.
<chuckles>
तो एक मुलगा होता, त्याला सांगितले बाबू मारणार आहे, माझा पाय पडला. तो बोलला ताई नको, तो ना हिरवा साप आहे, तो घरी येणार नाही असं बोलले.
हं. आई.
तर मी स्वामींचा धावा केला. मी धावत धावत स्वामींच्या मठात गेली, मठात गेली, नारळ ठेवला स्वामींना सांगितलं.
हां, हां, हां.
आणि म्हणजे मॅडम काय माहिती, मी रिक्षावर जेवढ्या म्हणजे सात आठ रिक्षाने जात होते, मला स्वामीच दिसत, स्वामींचाच फोटो येते वेळी जाते वेळी स्वामींचा.
बापरे! <chuckles>
एवढ्या दिवस जात होती मी मठात वगैरे, गाईला नैवेद्य, एक दुसरं मला स्वामींचा फोटो दिसत होते, दिसत होते एक दोन, पण तेव्हा मी येते जाते मी सात आठ जाते वेळी सात आठ येते वेळी असं मला फोटो दिसत होते.
हं. हां.
म्हणजे प्रतिवेळ स्वामी.
बापरे!
मला असं अनुभव, मला कधीच म्हणजे मला खूप अनुभव आले आहेत, पण मला त्याचं मला माहित नव्हतं कसं अनुभव शेअर करायचे, काय करायचं.
<chuckles> हो, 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 हो.
पण आता इथं तुमचं सगळं मी ऐकते मॅडम.
हां.
माझ्या भरपूर मला दुःख आहे. मी ना दादाने एकदा फोन लावलेला, तो चुकून लागला पण, पण मी दादांना सांगितलं, दादा माझ्या जरा भडकले, पण दादांचा आवाज ऐकून ना माझ्या घरात एवढं सुख आलंय ना, मा-, मा-, मला असं वाटतंय त्यांच्या ओरडण्यावरून पण सुख भेटतं, तर आनंदात किती सुख भेटेल मला.
अच्छा. <chuckles> खरं आहे ताई, अगदी बरोबर बोललात.
आ काय माहिती ना, ते माझ्यावर जरा भडकले, पण मा-, मॅडम ते भडकलेत ना, पण मला वाटतंय ते आपले वडीलच ओरडले मला.
खरं आहे. <chuckles> मग काय? अगदी बरोबर आहे.
हा वडीलच आपले होते आणि तेच ओरडले, ते ओरडून एवढं मला सुख येतं, तर माझ्यावर चांगले बोलून मला किती सुख येईल हो.
किती येईल. खरं आहे.
हा खरं विचार मला करण्याची गोष्ट आहे मॅडम.
किती छान बोलताय ताई तुम्ही. <chuckles>
मला असं वाटतंय त्यांचा फक्त मी आवाज, मी त्यांचा आवाज ऐकला मला काय बोलायचं कळलंच नाही.
हं.
मी भराभर भरा बोलायला त्यांना, ते बोलले तुम्ही मॅडम काय बोलता मला समजत नाही.
आई गं!
म्हणजे म्हणतात ना एखाद्याला अचानक गोष्ट दिसल्यानंतर तो भारावून जातो, तसं मी त्यांचा आवाज ऐकून भारावून गेली.
हो, हो. <chuckles> अय्या!
ते मला ओरडले, पण मला ते ओरडलेच नाही. मला असं वाटलं की माझ्या घरात किती शांतता मॅडम आली ओरडल्यावर.
खरंच, खरंच.
मला खूप माझं मला खूप आनंद झाला तुमचा पण आवाज, तुमचे शेर.
मी तर म्हणते ते ओर ओरडू दे, केंजळे दादा ओरडू दे, काही होऊ दे, पण त्यांचे शब्द कानावर येऊ देत.
आ बापरे मॅडम, काय आवाज आणि त्यांच्या शब्दावरून एवढं हे होतंय ना घरात, मला आश्चर्य वाटतं.
<chuckles> हां.
ते मला ओरडले तरी माझ्या घरात सुखी आणि शांत झालं, मग माझ्यावर बोलतील चांगलं तर किती होईल.
<chuckles> हो, छानच होणार ताई तुमचं.
मॅडम माझ्या मुलाचा जरा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला शेअर मी फोन करेन, मेसेज करेन, मला एकदम माझं बोला तुम्ही मॅडम.
हो ताई. हो ताई, हो ताई. नक्की.
तुमचा पण आवाज छान आहे, तुमचं सगळे अनुभव ऐकते, खूप चांगलं बोलता सगळ्यांजवळ, खूपच देवाने आमचं पण आयुष्य तुम्हाला द्यावं असं मला वाटतंय.
हो ना.
आणि अशी लोक भरपूर हा खूपच छान बोलता मॅडम, खूप तुमचा आवाज आणि तुमच्या बोलण्याने.
असं ना नाही. <laughs> <chuckles> ताई तुम्ही खूप सुखी व्हाल बघा ताई.
आ हो ना ताई, भरपूर तुमचा आवाज, दादांचा आवाज, त्या दादांचा आवाज, काय त्यांचे अनुभव.
खूप सुखी होणार तुम्ही ताई. होणारच ताई. <chuckles>
आणि मला माहित नाही मी स्वामींच्या ह्याच्यात आली, पण खूप प्रचिती येते मॅडम, खूपच.
हं. येणारच ताई, अजून यायचं ना. आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, तर तुम्हाला शंभर टक्के तुम्ही लवकर दुसरा अनुभव शेअर कराल.
खूपच मला मी ना मॅडम डिप्रेशन मध्ये गेली होती, म्हणजे मी थोड्या वेडी होईन असं झालं होतं मला, मला काय समजत नव्हतं. पण मी मठात गेली आणि नंतर मला अनुभव आणि माझा पाय दुखायचा थांबला, माझा साप पाय घालून गेला, मला तो अनुभव म्हणजे एवढी मी त्या भानामध्ये मी तुमच्याजवळ बोलत होती मॅडम, तुम्हाला खोटं वाटेल पण मी खरं सत्य तुम्हाला सांगते, मी तुमच्याजवळ बोलत होती मॅडम, मला काय बोलतील कसं बोलतील असं बोलून माझ्या पाय घालून साप गेला तरी मला कळलं नाही.
आई गं! हं. आई गं! बापरे! नाही ताई छान होणार तुमचं.
आणि हा खूप
तुम्ही फार लवकर अनुभव शेअर कराल हा माझा शब्द लक्षात ठेवा ताई.
हा मॅडम तुमचा आवाज, दादांचा, दादा मला त्याची भडकले, फोन कट केले, पण दादाने फोन कट केले, मग मला एवढा आनंद, त्यांचा शब्द त्यांचं वाक्य तोंडातून आले, रागाचे आले तरी पण तो आनंद होता, अमृत वाटलं ते मला, म्हणजे किती ते महान असतील.
हं. हां. खरंच, खरंच. खरंच महानच आहेत ताई ते.
हा बापरे, खूप छान, भरपूर छान.
खूप महान आहेत.
तुमचा पण आवाज छान आहे, तुम्ही पण तुमचे सगळे अनुभव तुम्ही बोलता त्याच्यानंतर माणसाला संकट म्हणजे एखाद्या माणसं डिप्रेशन गेले तो एकदम सही होईल असं तुम्ही बोलता मॅडम.
<chuckles> होणार ताई तुमचं खूप छान होणार ताई, बिलकुल टेन्शन घेऊ नका.
हा
स्वामी प्रत्येकाला घेत नाही ताई सेवेमध्ये.
अच्छा.
हां, हे तुमचं भाग्य तुम्ही सेवेत आलात.
हो खूपच मला खूप वर्षांनी आले. मी वामनराव पैंच करत होती, त्यांचे पण विचार पण नंतर सद्गुरूंच्या ह्याच्यात त्यांची प्रचिती पटापट यायला लागली मला.
हो ना. हां.
हो हो काय वाट
नाही वामनराव पैंचं पण छानच आहे ताई.
हो छानच आहे, मी त्यांचं पण करते, पण त्यांचे पण विचार सद्गुरू आपल्या स्वामींसारखेच आहेत.
हां. हो, हो ताई.
त्यांचे आणि यांचे विचार एकसारखेच आहेत. दुसऱ्यांचं वाईट करू नका.
बरोबर. अगदी, अगदी वाईट नाही करायचं.
हा दुसऱ्यांचं वाईट झालं आपलं वाईट होत. म्हणतात ना पुढच्या पहिल्या जन्मी काय असेल ते आता आम्ही भोग भोगतोय असं वाटतंय मला.
भोग आहेत आपले. अगदी, अगदी.
मॅडम मी एका मुलीचं, माझ्या मुलाचं लहान वयात लग्न केलं आणि एका मुली एमबीए शिकवली, एमबीए दहावी पासून तर ती पंधरावीपर्यंत शिक्षण करून एमबीए शिकवून.
बापरे!
तुम्हाला पुरी स्टोरी माझी सांगेन. एक दिवस पंधरा मिनिटं मला माझ्यासाठी वेळ द्या आणि मी तुम्हाला पुरी स्टोरी सांगेन.
नक्की, नक्की ताई हां.
मॅडम द्या हा. माझं प्रिया नाव आहे.
हो ताई. मग मी शेअर करते ताई.
हा. हा चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.